डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नागपंचमीचा सण देशभरामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. भगवान शंकरासोबत नागदेवतेची पूजा करून विविध पदार्थांचा नैवेद्य नागनरसोबाला दाखवला जातो. यामध्ये दूध, दही, ज्वारीच्या लाह्या, पुरणपोळी, आमटी भात यांसारख्या खाद्यपदार्थांचा समावेश असतो. दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. नगरच्या केडगाव परिसरामध्ये गेली पंधरा वर्षांपासून वैष्णव माता मित्रमंडळ यांच्या वतीनं नागपंचमी निमित्तानं भाग्योदय मंगल कार्यालय इथं महिलांनी फेरा धरून विविध कार्यक्रम पार पाडलेत. यावेळी फुगडी खेळणं, उंच झोका चढवणं यांसह अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. तरुण मुलींना, युवा पिढीला जुने संस्कार जपण्यासाठी हा उपक्रम राबवला गेला. हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी केडगाव भागामध्ये नवरात्रोत्सव, गणपती उत्सव, मकर संक्रांती, नागपंचमी यांसारखे सण उत्सव साजरा केले जातात, अशी माहिती शकुंतला पवार यांनी दिली आहे.
आपले सगळे सण, बाराही सण आम्ही महिला मंडळ साजरा करत असतो. पूर्ण फॅमिलीला घेऊन आम्ही सोबत एरियातल्या महिला घेऊन आम्ही एकत्र हे सण साजरे करत असतो. पण आमचं नगरमध्ये पहिलंच रजिस्टर मंडळ महिला मंडळ हे गणपतीचं होतं, वैष्णवी माता मित्र मंडळ. आणि त्याचे उपक्रम खूप चांगले, म्हणजे वेगळे वेगळे उपक्रम. त्याच्यात हा आजचा नागपंचमीचा सण हा आम्ही साजरा करतो. सगळ्या परिसरातल्या महिला आम्ही एकत्रित येऊन वारुळाला आम्ही जात असतो सकाळी. घरात पण नागनरसोबाची विधिवत पूजा करून हे लोकांना आपल्या सणाबद्दल, महिलांना, इथून पुढच्या पिढीला काही संस्कार राहणार नाही. हे संस्कार टिकवण्यासाठी आम्ही हा उपक्रम आज पंधरा वर्ष झाले आम्ही उपक्रम हा राबवतो की आपल्या पुढच्या पिढीला एका सणाचा, आपल्या हिंदू संस्कृतीचं सण हे कळाले पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही संक्रांत असली तर हळदी कुंकू एकत्र करतो, गणपती असले तर गणपती उत्सव, नंतर आम्ही दिवाळीला पण एकत्र येतो. आणि हा नागपंचमीच्या सणाला पण आल्यावर म्हणजे आम्ही पूजा करून नंतर झोका पण बांधलेला असतो, सगळेजण झोका घेतात.
धकाधकीच्या जीवनामध्ये महिला या संसारात आणि मोबाईलसारख्या उपकरणांमध्ये गुंतून पडल्यात. मात्र वैष्णवनगर, मराठानगर, एकनाथनगर आणि केडगाव परिसरातील महिला एकत्रित येऊन मोबाईलला त्यांनी लांब ठेवलंय आणि भारतीय संस्कृतीचं जतन करत अनेक विविध कार्यक्रम इथं सादर करतायत. महिला एकत्रित आल्यामुळं कौतुक होत आहे, अशी भावना सरिता भालेकर यांनी बोलून दाखवली.
तर स्त्रियांनी संस्कृती जपली तर तरुण युवा पिढी ती जपण्याचा प्रयत्न करेल, असं शिक्षिका स्वाती खांदवे यांनी म्हटलंय.
मला ह्या संस्कृती जपायला फार आवडतात. आता सध्या आपल्या संस्कृती ह्या विरत चाललेल्या आहेत आणि आपला मराठी सण, प्रत्येक मराठी सण हा निसर्गाशी जोडलेला आहे. ज जसं नागपंचमी हा नागोबासोबत जोडलेला आहे, दसऱ्याला शमी झाडाचं महत्त्व सांगतो दसरा, संक्रांत हा नवीन आलेलं धान्य त्याची जोपासना, त्याचं जपवणूक, याचे सगळ्याचे संदेश हे मराठी सण देत असतात. त्याच्यामुळे आपण महाराष्ट्रात राहतो, भारतात राहतो, तर ह्या संस्कृती जपणूक करणं देखील आपल्याच हातात आहे. आणि हे सर्व सण स्त्रिया स्त्रिया फार मोठ्या प्रमाणावर साजरा करतात, कारण स्त्रियांनी संस्कृती जपली तर पुरुष, मुले, विद मुली हे सुद्धा त्या संस्कृती जपण्याचा प्र प्रयत्न करतील आणि आपणही तसाच प्रयत्न सर्वांनी करावा अशी मी याच्यातून तुम्हाला विनंती करते. आज नागपंच पंचमीच्या निमित्ताने भाग्योदय मंगल कार्यालय या ठिकाणी आम्ही फेर फेर धरून झोका खेळण्याचंही काम करत आहोत आणि सर्व आजूबाजूच्या परिसरातील महिलांना पवारताई यांनी रोज फोन करून फोन करून इथं बोलून घेतलं आहे. त्यामुळे तरी लोक मोबाईलच्या दुनियेतून बाहेर पडून एक सण साजरा करण्यासाठी जमलेले आहेत.
आज सणपंचमीचा आहे. विधिवत प्रमाणे आम्ही सकाळी जाऊन नागोबाला जाऊन वारुळाची पूजा करून आलो आणि संध्याकाळी परिसरातल्या महिला सगळ्याजणी एकत्र येऊन आम्ही फेर धरला. नंतर विविध प्रकारे खेळ खेळलो, जसं की उदाहरणार्थ फुगडी, नंतर उखाण्याचाही कार्यक्रम झाला. आणि आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये बाई माणूस आहे ना मोबाईलच्या आहारी जास्त चालला आहे, त्याच्यातून थोडंसं बाहेर येण्यासाठी हे चांगलं एक माध्यम तयार केलेलं आहे, त्याच्यामुळं मी खूप खूप आभारी आहे.
यावेळी महाराष्ट्रीयन पोशाखामध्ये पारंपरिक पद्धतीनं फेरा धरत मोठ्या संख्येनं केडगाव पंचक्रोशीतील महिला हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.